नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आठवी एन एम एम एस स्कॉलरशिपमधील सॅट पेपरमधील इतिहास, भूगोल आणि विज्ञान या तिन्ही विषयाचे एकावन्न अतिमहत्त्वाचे प्रश्न पा पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूयात. प्रश्न पहिला, जसे जसे आपण वर जाऊ लागतो तसा तसा वातावरणीय दाब कसा होतो? उत्तर आहे वातावरणीय दाब कमी होतो. लेड आम्ल विद्युत घटात ऋण अग्र टिंबटिंब असते. उत्तर आहे पी बी असते. रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय असलेल्या मूलद्रव्यांची संयुजा टिंबटिंब असते. उत्तर आहे शून्य असते. दोन पटलांनी युक्त असलेले पेशी अंगक टिंबटिंब होय. उत्तर आहे लवके होय. एखाद्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला असता तुम्ही प्रथम कोणत्या क्रमांकावर फोन कराल? उत्तर आहे एकशे आठ. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग टिंबटिंब करण्याची आवश्यकता असते. उत्तर आहे कमी करण्याची. एका निरोगी मानवी शरीराचे तापमान टिंबटिंब असते. उत्तर आहे सदोतीस अंश सेल्सिअस. गतिमान पद्धतीने वस्तूच्या मागे पुढे होणाऱ्या नियतकालिक टिंबटिंब हालचालीला म्हणतात. उत्तर आहे कंपन. आरशामध्ये दिसणारी प्रतिमा टिंबटिंब असते. उत्तर आहे आभासी प्रतिमा असते. हवा, पाणी, खनिजे, मृदा ही परिसंस्थेतील टिंबटिंब घटक होय. उत्तर आहे भौतिक घटक. टिंबटिंबमध्ये पटलबद्ध केंद्रक नसते. उत्तर आहे लिजिओनेला न्यूमोनी. दुधाचे किण्वन टिंबटिंबमुळे घडून येते. लॅक्टोबॅसिलाय मुळे घडून येते. अनेक विद्युत घट एकसर जोडणीत जोडले असतील तर त्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे बॅटरी म्हणतात. अणुवस्तुमानांक टिंबटिंब चिन्हाने दर्शवतात. उत्तर आहे ए या चिन्हाने दर्शवतात. अठरा कॅरेट सोन्यात टिंबटिंब सोने असते. उत्तर आहे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते. ट्यूबलाईट बनवणे बनवण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग केला जातो. उत्तर आहे शिशयुक्त काचेचा उपयोग केला जातो. मोटार गाड्यांना टिंबटिंबचे कोटिंग करतात. उत्तर आहे टेफ्लॉनचे कोटिंग करतात. ऊती एकत्र येऊन टिंबटिंब बनतात. ऊती एकत्र येऊन शरीर बनतात.
ए बी रक्तगटाचा शोध कोणत्या साली लागला? उत्तर आहे ए बी रक्तगटाचा शोध एकोणीसशे दोन साली लागला. मॅग्नेशियम क्लोराईड वरून लक्षात येते की मॅग्नेशियमची संयुजा टिंबटिंब आहे. उत्तर आहे दोन. एखाद्या पृष्ठभागावर प्रकाशकिरणे पडली की ती त्याच माध्यमात परत फिरतात, त्याला काय म्हणतात? उत्तर आहे परावर्तन म्हणतात. टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये विकसित झाली. उत्तर आहे इंग्लंड. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे संसद. विधिमंडळाच्या सदस्यांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे आमदार. सूर्याचे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसणे हा कशाचा परिणाम आहे? सूर्याचे भासमान. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडणाऱ्या लाव्हारसापासून खडक तयार होतो. हवेची आर्द्रता म्हणजे हवेतील टिंबटिंबचे प्रमाण, बाष्पाचे प्रमाण. सागरी प्रवाह निर्मितीला कारणीभूत घटक गुरुत्वाकर्षण. उद्योग किंवा कारखानदारी हे टिंबटिंब व्यवसाय आहे, द्वितीयक व्यवसाय आहेत. भूगोल विषयासाठी टिंबटिंब ही एक महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. क्षेत्रभेट. पृथ्वीच्या पुढीलपैकी कोणता प्रवाह हिंदी महासागरात आहे? बेंगुलू प्रवाह. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर. टिंबटिंब हा संसर्गजन्य रोग नाही, कर्करोग. बसने अचानक वळण घेतले असता प्रवासी विरुद्ध दिशेला फेकला जातो, हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. दिशेचे जडत्वाचे. टिंबटिंबची विरल अम्लासोबत प्र अभिक्रिया होत नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.